जय भीम. Baramati शहरात 23/11/2024 रोजी त्रिमूर्तीनगर जळोची येथील रस्त्याच्या कामाच्या दरम्यान अपघात होऊन एका निष्पाप लेकराचा जीव गेला आहे. त्यामुळे त्या रस्त्याचं काम करणारे ठेकेदार, सब ठेकेदार आणि या रस्त्याच्या कामाची पाहणी करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशा स्वरूपाची मागणी आम्ही आज Republican Party of India Athawale पक्षामार्फत या सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे मुख्य अधिकारी आहेत, सहाय्यक अभियंता आहेत सुभाष पाटील साहेब यांच्याकडे केलेली आहे. या मागणीमध्ये आम्ही प्रामुख्याने त्या रस्त्याचं जो काम करणारा ठेकेदार आहे किंवा सब ठेकेदार आहे, या ठेकेदाराला जी जी सार्वजनिक बांधकाम उपविभागाकडून कामे देण्यात आलेली आहेत ती कामे काढून घेण्यात यावीत व या ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावं. तसेच या ठेकेदाराला इथून पुढील काळात शासकीय तसेच निमशासकीय कामे मिळू नयेत याकरता महाराष्ट्र शासनाकडे देखील पाठपुरावा सार्वजनिक बांधकाम विभागाने करावा. त्यासोबतच या कामावर जे पाहणी करणारे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावं, कायमचे बडतर्फ करण्यात यावे अशा स्वरूपाची मागणी आम्ही सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे जे सहाय्यक अभियंता आहेत पाटील साहेब यांच्याकडे केलेली आहे. या ठिकाणी एक गोष्ट मला आवर्जून नमूद करावी वाटते की हा अपघात होण्यापूर्वीच 10 दिवस अगोदरच स्वतः मी आपल्या Baramati संचार या पोर्टलच्या माध्यमातून इथले जे अधिकारी आहेत सुभाष पाटील असतील किंवा नानखिले असतील यांच्याकडे तक्रार केली होती की Baramati शहरात जे रस्त्याची कामे चाललेली आहेत त्या ठिकाणी योग्य ती सुरक्षा संबंधित ठेकेदाराकडून घेतली जात नाही, त्यामुळे आपण अशा ठेकेदारांना योग्य अशा सूचना कराव्यात. त्या तक्रारीची जर वेळीच दखल घेतली असती या सुभाष पाटील साहेबांनी आणि नानखिले साहेबांनी त्या तक्रारीची जर वेळीच दखल घेतली असती तर कदाचित जो 23 तारखेला अपघात घडलेला आहे तो कदाचित अपघात घडला नसता. त्यामुळे या ठेकेदारावर आणि या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशा स्वरूपाची मागणी आम्ही केलेली आहे. आणि या लेखी मागणीच्या अनुषंगाने जर येथील अधिकाऱ्यांनी कारवाई केली नाही तर आम्ही येणाऱ्या काळात इथले जे असंवेदनशील अधिकारी आहेत सुभाष पाटील साहेब यांचंच निलंबित करण्यात यावे अशा स्वरूपाची मागणी घेऊन यांचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत यांच्याकडे जाणार आहोत. आणि कसल्याही परिस्थितीत इथून पुढील काळात अशा प्रकारचे अपवाद होऊ नये याकरता आम्ही आंदोलन करणार आहोत, एवढंच या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.